नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता शारदा ही आपल्या काव्याची खूप समजूत काढत असते. शारदा काव्याला बोलते की बाळा, तू जर तुझ्या गळ्यातलं हे मंगळसूत्र काढलं तर तुझे हे आई वडील गेलेले असतील एवढं मात्र लक्षात ठेव, असं पण शारदा ही आपल्या काव्याला बजावून सांगते आणि रूममधून निघून जाते. त्यानंतर काव्या ते मंगळसूत्र आपल्या हातामध्ये घेऊन त्या मंगळसूत्राकडेच बघत राहते. नंतर इकडे आता काव्या ते मंगळसूत्र हातात घेऊन बघताच तेवढ्यात समोरून जीवा येतो. आता जीवा समोर आलेला बघताच काव्या ही खूप रडत असते. काव्या ही जीवासमोर हात जोडते आणि काव्या ही जीवाला बोलते की जीवा, तू का लवकर आला नाही? अरे किती वाट बघितली असेल ह्या काव्याने तुझी, असं पण इकडे काव्या रडत रडतच ह्या जीवाला बोलते आणि खरोखर मी गमती गमतीतच तुझा मोबाईल माझ्याकडे ठेवून घेतला होता, परंतु त्याची शिक्षा मला खूप मोठी मिळाली. थोडंसं लवकर जर आला असताना सर्व काही टळलं असतं रे जीवा, असं ही खूप रडतच काव्या आता ह्या आपल्या जीवाला सांगते. काव्या काव्या आता जीवाकडे बघते आणि खरोखर मी जे काही हे लग्न बंधनामध्ये अडकले आहे यामध्ये नाही अडकायचं जीवा मला, तू यामधून मला मोकळं कर. आता मी नाही जगू शकत, त्या पार्थबरोबर मी कसं आयुष्य काढू. मला ह्या गावकऱ्यांनी पार्थसमोर उभं केलं आणि सर्व गावकरी मला सांगत होते की तुला हे लग्न करावंच लागणार आहे, काय करणार आहे मी. त्यावेळेस इकडे जीवा आता या काव्याला बोलतो की हे बघ काव्या. तर जीवा लगेच काव्याचा हात सोडून देतो. आता काव्या ही पुन्हा जीवाकडे बघत राहते. काव्या बोलते की अरे जीवा, माझ्या मनामध्ये काय आहे ते तू समजून घे ना, कारण ह्या गावकऱ्यांचं फक्त एकच म्हणणं होतं की मी पार्थबरोबर लग्न केलं पाहिजे. तेवढ्यामध्ये जीवा बोलतो की तू आपल्याबद्दल घरच्यांना सांगितलंस का, असा प्रश्न जेव्हा आता जीवा या काव्याला विचारतो त्यावेळेस काव्या ही काही बोलत नसते. आता काव्याकडे बोलायला शब्दच राहिलेले नसतात. त्यानंतर काव्या बोलते की अरे जीवा, तू प्लीज माझं मनामध्ये काय आहे तेवढं समजून घे ना, मला काय म्हणायचं आहे ते समजून घे ना. फक्त तुझ्या भावाच्या लग्नासाठी ह्या लोकांनी माझा बळी दिला. ह्या गावातून निघायचं असेल तर दोनच पर्याय त्यांनी माझ्यासमोर ठेवले होते, एक तर गोळी खा नाहीतर पार्थशी लग्न कर. तूच सांग मला जीवा, तुझ्यावर ही वेळ जर आली असती काय केलं असतं, कुठला ऑप्शन निवडला असता, असं पण ही रडतच काव्या आता ह्या जीवाला बोलत असते. खूप रडत असते ही काव्या, हिला खूप त्रास होत असतो. अरे जीवा, काय करणार आहे मी? एकीकडे नंदिनी गायब झाली, माझी ताई गायब झाली, दुसरीकडे तू पण इथे नाही आहे. आणि आता नंदिनी गायब झाल्यामुळे सर्वांना वाटलं की ह्या मुलीला इथे उभं करा आणि लग्न लावून घ्या, तशी गावातून वरात बाहेर जाणार नाही आहे. मग तू सांग ना मला काय निर्णय घ्यायचा होता तो मी, असं पण इकडे काव्या ही जीवाला बोलते. जर लग्न नसतं केलं ना पार्थशी तर गावकऱ्यांनी आम्हाला सर्वांना मारून टाकलं असतं जीवा, काय करू मी? तर जीवा लगेच बोलतो की म्हणून तू मला मारून टाकलं ना, मग तू गावकऱ्यांचा विचार केला आणि चक्क मला मारून टाकलं, तू चक्क त्या होमामध्ये आपलं प्रेम जाळून टाकलं काव्या, तुला समजतंस का?
आता ह्या क्षणी ना एक खडकन तुझ्या कानाखाली द्यावी वाटते मला, इतकी तळतळ तू आणलेली आहे मला. काव्या काय बोलावं गं तुला, असं आता भडकलेला हा काव्याला हा जीवा खूप काही बोलत असतो. तेव्हा आता मात्र ही काव्या रडतच असते. इकडे आता जीवा पुन्हा आपला हात खाली घेतो आणि बोलतो की माझे जे काही संस्कार आहेत ते मला हे करून देत नाही. मुलगी जरी आपल्याशी कशी वागली तरी आपण मुलीवर हात नाही उचलू शकत ना, असं पण इकडे तर दरवेळेस खूप बोलायला जाते ना, मग का नाही बोललीस तू आता सर्वांसमोर की तुझं ह्या जीवावर जीवापाड प्रेम आहे, असं का सर्वांना सांगितलं नाही तू, मग का गप्प राहिलीस? त्यावेळेस काव्या बोलते की अरे चार चौघामध्ये माझे बाबा माझ्या पाया पडले जीवा, त्यामुळे मला हे लग्न करावं लागलं, लग्नाला तयार व्हावं लागलं. माझ्या मामाने माझ्यासमोर हात जोडले, माझी मामीसुद्धा इतकी काही माझ्यासमोर रडत होती, एकीकडे आई रडत होती, एकीकडे आजी रडत होती. एवढे सर्व जर माझ्यासमोर रडत होते तर मग मी ह्या लग्नाला का तयार होऊ नको, असं पण इकडे ही काव्या रडतच आता जीवाला सांगते. काव्या लगेच बोलते की माझे बाबा नेहमी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे जे होते ते माझ्यासमोर लाचार झाले होते, त्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागला. तुझ्या समोर जर तुझ्या बाबांनी जर अशी भीक मागितली असती तर तू काय केलं असतं जीवा, सांग ना. माझा दौलत मामा माझ्या पडला आणि मान मला म्हणाला की माझ्या चिनू मिनूचं लग्न होणार नाही काव्या, तू जर लग्नाला नाही तयार झाली तर. मग काव्या तू जर लग्नाला तयार झाली नाही तर आम्ही एकही जण जिवंत राहणार नाही असं मामा माझा म्हणाला. काय उत्तर द्यायचं होतं मी मामाला, सांग ना मला तू जीवा. तू जर वेळेवर आला असता तर काही घडलं नसतं. त्यावेळेस इकडे जीवा बोलतो की अगं मी जर तुझ्या जागेवर असतो ना तरी पण मी हे लग्नच केलं नसतं, बोल आता. असं म्हणत आता जीवा या काव्याचा जोरात हात झटकतो आणि लगेच बोलतो की कुणाला तरी समोर बसून कन्व्हिन्स केलं असतं आणि माझं त्या मुलीवर खूप प्रेम आहे, तिच्याशिवाय नाही राहू शकत मी, असं स्पष्टपणे मी सर्वांना सांगितलं असतं, असं पण जीवा आता या काव्याला बोलतो. अरे लग्न मंडपामधील प्रत्येक माणसाला मी सांगत होते की नाही मला नका लग्न नाही करायचं, मला नका अडकू यामध्ये, परंतु कोणी माझं ऐकायला तयार नव्हतं रे जीवा, काय करू मी सांग ना. सतत मला देवाकडे प्रार्थना करावीशी वाटत होती, सतत मी देवाकडे प्रार्थना करत होते, नाव तुझ्या नावाचा जप करत होते, असं पण इकडे काव्य ही जीवाला बोलत असते. परंतु जीवा ह्या काव्याला आता थोडंसं लांब लांबच करत असतो, तो आपल्या काव्याला जवळसुद्धा येऊन देत नसतो. त्यावेळेस इकडे काव्य लगेच बोलते की अरे त्या बायका आहेत ना गावकऱ्यांच्या, त्या माझ्या आईच्या आणि मामीच्या तोंडाला काळं फासायला निघाल्या होत्या, काय करू मी सांग ना, काय करणार होते मी, कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नव्हता जेव्हा माझ्यासमोर. एका क्षणात सर्वात माझ्या सर्व स्वप्नांचा चुराडा झाला आणि माझ्या प्रेमाचा सर्व काही तुकडे तुकडे झाले रे, काय करू जीवा मी आता.
फक्त आता सर्व संपल्यासारखं माझ्या डोळ्याला दिसते, बाकी काही नाही. फक्त मरावंसं वाटतं, बाकी काही नाही. जगायची एक क्षणभरसुद्धा इच्छा राहिलेली नाही आहे, असं पण ही काव्या आता जीवाला बोलते. त्यावेळेस इकडे जीवा बोलतो की आत्ता मरायच्या ऐवजी जर तेव्हा मेली असतीस ना तर लग्नच झालं नसतं काव्या, बोल. असं जेव्हा आता कडक शब्दामध्ये हा जीवा ह्या काव्याला बोलतो तर आता इकडे ही काव्या जीवाकडे बघत राहते. तुला फक्त तुझ्या आईबाबांना वाचवायचं होतं, माझ्या आईबाबांना वाचवायचं होतं, मामांच्या मुलींना वाचवायचं होतं, त्यामुळे तू माझा कधी विचार नाही केला गं, माझ्या प्रेमाचा का विचार केला नाही? तू फक्त त्यांना वाचवलं, मला आणि माझ्या प्रेमाला तू कायमचं गमावलं. तुझ्या जागेवर असतो ना तर लगेच तेवढ्यामध्ये काव्या बोलते की तू पण तेच केलं असतं. आता इकडे काव्या आणि जीवा लगेच दोघे एकमेकांकडे बघत राहतात. पार्थ जो असतो तो पार्थ आता इकडे रूममध्ये आलेला असतो. इकडे पार्थला आता नंदिनी आणि जीवा आले, आपलं लग्न झालं, वेळ निघून गेली, काही उपयोग झाला नाही, हे सर्व क्षण आता पार्थला दिसत असतात. तर दुसरीकडे नंदिनी जेव्हा ह्या का पार्थला बोललेली असते की माझं लग्न झालं परंतु मनाने मी केव्हाच पार्थची झाली होते, हे सर्व आता शब्द या नंदिनीचे पार्थला आठवत असतात आणि पार्थ आता नंदिनीच्या आठवणीमध्ये पूर्णपणे बुडून गेलेला असतो. इकडे नंदिनी ह्या पार्थला बोललेली असते की मला किडनॅप केलं तरी पण मी धावत पळत आज इथे आले आणि इथे येऊन बघते तर काय, पार्थ आणि काव्याशी लग्न झालं, काय करणार आहे मी. पार्थ लगेच आपल्या गळ्यामध्ये जो काही हार आहे तो काढतो आणि बाजूला ठेवतो. इकडे पार्थच्या डोळ्यामधून सुद्धा पाण्याच्या धारा वाहत असतात. पार्थला पण नंदिनीबरोबर लग्न करायचं असतं, परंतु नाईलाजाने काव्याशी पार्थला लग्न करणं भाग पडतं. इकडे नंदिनीच्या ज्या काही आठवणी असतात त्या काही पार्थला जागी बसून देत नसतात, त्या सारख्या सारख्या डोळ्यासमोर येतच असतात. तर इकडे दुसरीकडे आता काव्या ही जीवाला बोलते की खरोखर जीवा, तू माझ्या ताईला वाचून खूप मोठं धाडसाचं काम केलं, परंतु प्रत्येक वेळेस मी का धाडस दाखवू रे जीवा, सांग ना मला तू. पार्थ मला जेव्हा रूममध्ये भेटायला आले होते त्यावेळेस मी सुद्धा त्यांना हेच सांगितलं होतं की काही करू परंतु आपण निघूयात इथून, एकदा निघालो की हे नातं, हे लग्न, हे बंधन आपण झुगारून देऊ शकतो ना, असं मी पार्थला सुद्धा सांगितलेलं आहे आणि त्यांनाही त्या गोष्टी पटल्या म्हणून ते लग्नाला तयार झाले. जीवा विश्वास ठेव माझ्यावर, मी हे लग्न नाही मानत जीवा, असं पण इकडे काव्यही आता जीवाला बोलते. त्यावेळेस इकडे जीवा बोलतो की तुझं अजूनही प्रेम आहे का माझ्यावर, तू नाही मानत का हे लग्न? तर इकडे आपली काव्य बोलते की हो, नाही मानत मी, माझं अजूनही तुझ्यावर प्रेम आहे, मी तुझ्यासाठी वाटेल ते करेल. तेवढ्यामध्ये आता जीवा बोलतो की मग काढ ते गळ्यातलं मंगळसूत्र, तुझ्या घातलं ना तू पार्थच्या नावाचं मंगळसूत्र, काढून टाक. असं जेव्हा आता जीवा या काव्याला बोलतो तर आता इकडे काव्य ही जीवाकडे बघत राहते.
काव्य आणि जीवा आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. आपण हे आत्ताच्या आत्ता जाऊन सर्वांना सांगून टाकतो आपलं दोघांचं एकमेकांवर किती प्रेम आहे आणि लगेच इथे लग्न पण करून टाकू. मी आज तुझ्या बाबांना फोटोसुद्धा पाठवणार होतो, असं पण जीवा आता ह्या काव्याला बोलतो. पण आता काव्या ही काहीच बोलायला तयार नसते. आता जीवा बोलतो की मी पुन्हा आताच्या आत्ता सर्वांना सांगून टाकतो की ती हे लग्न झालेलं मानत नाही आहे, तिचं माझ्यावर खूप जीवापाड प्रेम आहे, लग्न करेल तर ती माझ्याशीच करेल. तर जीवा जेव्हा या काव्याला बोलत असतो त्यावेळेस इकडे काव्याला आपल्या आईच्या मामीच्या तोंडातून सर्व निघलेले शब्द आठवत असतात. बाळा, तू हे मंगळसूत्र घातलेलं आहे, तुला जर आम्हाला जिवंत बघायचं असेल तर ही चूक करू नको, गळ्यातलं मंगळसूत्र घातलेलं काढू नको. हे सर्व आईचे शब्द आता काव्याला आठवत असतात. तर जीवा बोलतो की अगं कसला विचार करतेस, काढून टाकते मंगळसूत्र, असं म्हणत आता इकडे हा जीवा जो असतो तो या काव्याच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र असतं ते एका झटक्यामध्ये ओढतो. आता ही काव्या लगेच या जीवाचा हात पकडते, तर जीवा लगेच काव्याकडे बघत राहतो. आता काव्या ह्या जीवाला बोलते की नाही काढू शकत जीवा मी हे मंगळसूत्र. तर जीवा बोलतो की काय? आता इकडे ही काव्या खूप रडत असते. तर जीवा लगेच बोलतो की तू मला आता एवढ्यात काय बोलली की मी हे लग्न मानत नाही आहे, मला हे लग्न आणि मंगळसूत्र नाही पटत ह्या गोष्टी मला, मग आत्ताच्या आत्ता चल बाहेर, आपण आता सर्वांना बाहेर जाऊन सांगून टाकूयात की आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, असं पण जीवा ह्या काव्याला बोलतो. काव्या बोलते की तू माझं ऐक ना. आता जीवा खूप भडकतो. जीवा बोलतो की काय ऐकू, काय राहिलं आहे ऐकायसारखं. तर काव्या ही जीवाकडे बघते. आता पुन्हा जीवा ह्या काव्याला बोलतो की अगं आपलं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि तू मला कधी आत्तापर्यंत घरच्यांना सांगून दिलेलं नाही आहे, त्यामुळे ही वेळ आज आलेली आहे. आपलं प्रेम आहे, जे काही नातं आहे हे सर्व आता संपुष्टात आलेलं आहे, याचा कधी विचार नाही आला का तुझ्या मनात? त्यानंतर आता इकडे जीवा बोलतो की जाऊ दे, तू जर माझ्याशी यायला तयार नाही आहे तर याचा काय अर्थ आहे तो मी केव्हाच काढलाय. तर आता काव्य पुन्हा जीवाचा हात धरायला जाते, तर जीवा बोलतो की इथून पुढे अजिबात तू माझ्यासाठी मेली कायमची, माझी काव्या तू राहिली नाहीये, असं जेव्हा जीवा या काव्याला बजावून सांगतो तर काव्या खूप टेन्शनमध्ये येते आणि काव्या हे जीवाकडेच बघत राहते. लक्षात ठेव काव्या, तू तुझा हा जीवा राहिलेला नाही आता, जो प्रत्येक हाकेला तुझ्यासमोर येत होता, आता ह्यापुढे तू माझ्यासाठी कायमची मेलीस. तू असं ब म्हणून सुद्धा जमणार नाही मला, कारण रोज मला तुला बघावं लागणार आहे, कारण आता तू माझी वहिनी झालेली आहेस, कळलं का तुला? असं पण आता हा जीवा या आपल्या काव्याला बोलतो. माझ्या तू फक्त माझ्यासमोर आता माझ्या मोठ्या भावाची बायको मिसेस काव्या पार्थ देशमुख अशी आता तू माझ्यासमोर आता ओळख तू दाखवणार आहे, असं पण इकडे हा जीवा या काव्याला बोलतो. तर इकडे काव्या खूप टेन्शनमध्ये येते. इकडे असं बघायला मिळतं की आता जे काही भोसले असतात, भोसले बोलतात की तुम्हाला आता इथून जावं लागणार आहे, तर तुम्हाला लग्न करूनच जावं लागणार आहे. त्यावेळेस आता इकडे ही जी काही आपली नंदिनी असते ती आपल्या बाबांना बोलते की बाबा मी प्लीज तुमच्या पाया पडते, परंतु मी आता लग्न करण्याच्या परिस्थितीमध्ये राहिलेले नाहीच आहे, इतकं मी टेन्शनमध्ये आलेली आहे. असं पण इकडे ही आपली नंदिनी आपल्या बाबांसमोर हात जोडते आणि खूप रडून रिक्वेस्ट करत असते. तेवढ्यामध्ये आता हे दौलत मामा जे असतात ते बोलतात की नंदिनी काही जरी झालं तरी तुला हे लग्न करावंच लागणार आहे. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.